पाणी पिलं नाही, चहा नाही का तर वडाव.
अगं तुला काय कळतं का गं? जरा बाया पगारीने लावली त्या कामाला लावले त्या, अगं त्यांची सगळं तू का पाहून बसले? अगं घरचं काम आहे, अगं तू अशी करते म्हणजे बाहेरच्या बाया कशा करतील अगं? मग सगळं त्यांच्या संग पाहून बसली तू.
अहो हात चालू आहे की काय, तोंड चालू आहे म्हणून काय हात बंद आहे काय?
कवाया धरून मी बघतोय अगं, जवळजवळ अर्धा तास झालं तुम्ही हसताय काय, गप्पा मारताय काय? अगं पगार द्यायचे, अगं कधी व्हायचं काम? तू अशी करते म्हणलं.
ए बाई उद्यापासून सांग नाही तर ना सांग, मी येत नसते बघ कामाला.
अहो उद्यापासून सांग मग, आता पगार घेताय अहो का पगारीपुरतं तर काम करा यावं तुम्ही.
मग काय बसून खातोय काय आम्ही? पाणी नाही, चहा नाही, काय नाही, सारखं चालूच आहे की आमचा हात.
अहो तुम्हाला पगार द्यायची, चहा द्यायचा, आणि तुम्ही कामगार झाला आम्ही मालक झालोय ना.
अहो तुम्ही का बसून तुम्हाला काय करायचं आहे?
अगं पण असं कुठं असतं, घरचं काम आहे, तुला कळतं ना, ओढून ताणून घ्यायचं असतं. तू साथ दिल्यावर कसं करायचं का?
मी येत नसती बाई उद्यापासून.
बघा ती मावशी उद्यापासून येत नाही म्हणते, मग तुम्ही खुरपायचं काय इथं माझ्या संग?
येत नाही बाई मी उद्यापासून.
अगं पण पगार द्यायचे की तेवढंच पगारीपुरतं काम व्हावं की, त्यांना जरा गोड बोलून घ्यायचं, तुला कळत नाही काय? बारकी बिरकी आहे का तू?
मग गोड बोलूनच तू बायकोनं तुझ्या लावलंय काम मला. सारखं मोहर एकदा मोहरनं एकदा धरती पाठ, आडवी एकदा होती, खुबी एकदा होती.
अहो कशाच बोलताय तुम्ही बी तसंच बोलताय. अहो मी अर्धा तास बघतोय तुमच्या पुढे येऊन बघतोय, हळूच बाग बघतोय, तरी तुम्ही तसं करताय. अहो काय शेतकऱ्याला काय किंमत आहे का नाही, काय कामगारालाच आहे?
अहो ती काय बसते बिसते का मावशी, खुरपते ते गेली किती घेतले त्याने माझ्याकडे सारा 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 काढतो.
सकाळपासून एवढं एक दोन दिवस झालं एवढं, सकाळपासून किती दोन वळी झालते.
मग
ये बाई उद्यापासून दुसरी बाई लाव, लय काम करणारी पळणारी. मला काय सांगू नको, मी येत बीत नसती. बरी लावाय झाला कामाला तुम्ही कामगार.
तुम्ही जावा का मोहर बघून, उगा इकडे आमच्याकडे काय बघू नका, आमचं आम्ही काढायला लागलो ना दोघी जण.
जाऊ दे, नाही आलं तर दुसऱ्या बघू बाया, काय त्यांना एवढं पाणी लावायचं आहे?
ए बघ जा
हे असला जाऊ
राहू द्या मावशी, जावा जावा तुम्ही.
जाती जाती मी जाती, राहू दे तुझं
हंगारान हुंगारा हाणताय.
माझी माझी पगार दे म्हणते मला मालकाला.
कामच राहू, राहू दे.
ओ थांबा, तुमचा हिशोब करा आधी, मग जावा.
कशाचा हिशोब आणि टिशीप, राहू दे तुझा हिशोब.
या या इकडे या मावशी, या आजच्या दिवस या, पुन्हा येऊ नका ह्या मालकाची.
आता आजच्या दिवसच आहे बघ, तू म्हणली म्हणून उद्यापासून येत नसती.
मग काय तर
उग तुझा नवरा महाग एकदा बसतोय, मोहर एकदा बसतोय, मी काय कामाची ना हो काय? हा
तुम्ही येऊ नका, तुम्ही घरात जावा, आमचं आम्ही खुरपतो ना दोघी जण.
तू काय एकटी दोघीला होतं का? अगं सगळी मग अशीच करतील का पुन्हा?
होय करत नाही त्यांना काय कळत नाही काय?
पोती ओळखतील पुन्हा बाया.
कशाला पोती ओळखते त्या? तुझ्या बायकोला सारखं मला आडवं घ्यायला लागतंय.
आपण कोण कमी करेल कोण जास्त करेल,
मग कशाला मागे येऊन बसतोय बाबा? जा की घरी, तुला काम बीम आहे का नाही?
आपण तुम्ही काय नीट कराय जरा, तसंच माग गावात तसंच ठेवताय तुम्ही, बोलताय काय?
उकरून बघ बाबा, उकरून बघ. ती शेजारचा मालक कसा माग बघतोय तसा तू बी उकरून बघ.
बघा त्या बाबाच्या 10-12 बाया आहेत, ती मला घेतो का माग?
तू गप, तू शानपण करू नको लय, तू घे खुरपून नीट जरा चांगलं जरा.
काय शानपण करू नको.
तुझं अशी करते म्हणल्यावर कशी काम करतील? का झाडाला तोडायचेत का पैसे? झाडाला तोडायचेत का पैसे?
ते बाई एवढ्या जागी काम केलं पण असलं नाही बाई कुठं मालक तुझा लय कुरकुऱ्या भोकाचा आहे.
जा बाई, येत नसती बघ उद्यापासून मी. आजच्या दिवसच करणार आहे कशी.
काय बोलताय अहो? अहो, मंगळवारचा सकाळचा दिवस उगवत नाही, दिवस उगवले उगवले देणं करी असले आणि दारात येत आहे पगार मागायला. हा.
फुकट बिकट मागती काय बाबा तुझं पैसे? काम केलंय इथं, कमरेचं कांडक होस तर तुझ्यात. हा, कवा पाणी नाही.
कशाचं काम कांडकं म्हणताय अहो? काय मालकानं काय बोलावं का नाही काय? हा, एक माणसं मिळत नाही ते म्हणून जरा काही माणसं हे करत लय तुम्ही डोसक्यावर बसताय हो.
कवा काय डोसक्यावर बसली? पाण्याचं पाणी तर पाचतोच का कवा? तोंडावर चहाचं पाणी मारत नाही ती नाही कोर.
अहो.
दुधाचा टिपका नाही कवा तुझ्या घरी? नुसतं कोर पाणी तर मारत जा कवा तर.
काय बोलताय अहो? तुम्हाला चहा न पाणी न जेवण न सगळं जागेला आणून द्या आणि तुम्ही काम करणार झालाय काय?
बघ जा लोकांच्या गेल्या गेल्या चहा देते ती पात लागायच्या आधी.
शेती इकलेली बरी आहे तुमच्या असं मागं लागस तर.
मग कशाला माग लागला? जा कुणा मागून मागलं.
मग आपण दोघंच करू, राहू द्या, नाव लावायची नाही ती माणसं.
अगं तू तर गप ग बाय, तू तर अशी सगळी सोकाळ केली ती सगळी माणसं.
आव तसंच असतं रोजगारी म्हणल्यावर वा.
काय तू सांगलेली सांगायला?
हा.
तुझी तू बघ, मी येत नाही राहणार उद्यापासून.
येऊ नको, येऊ नको बाबा, जा.
हम्म.
बरं लागला तू मालक झालाय बागाचा आणि बाया लावायला लागलाय कामाला.
अहो पण जरा पद्धत असते हो त्याला पण, बसायची, गप्पा मारायची.
काय बसलो होतो आम्ही?
तुमच्या घरचं असले तुम्ही करचाल का असं?
आम्ही घरी दारी असंच करत असतो. पटलं का लाव, नसलं तर जा.
ही म्हणजे काय माणसानं काय बोलायचं नाही पुन्हा.
नाही नाही बोलायचं.
काय नाही बोलायचं म्हणताय अहो? जरा शेतकऱ्याला काय एक तर राहत नाही यात आणि तुम्ही कामगारांना असं केलं काय मारायचं काय शेतकऱ्याने?
मरतोय कशाला? मस्त नोटा कडबेवणी मुचतोय पटा पटा पटा.
काय अवघड आहे बाबा, काय बोलायचंच नाही.
हो, तुमच्या पाया पडू का जाता का इथला?
अगं एवढं केलं, अगं तुमच्या दोघीचे पगार 600 रुपये होते का? हा.
मग काय बसताय काय माणूस करतायच की.
कवाच्या धरणं बघतोय तुम्ही हसताय, दाती चकताय काय?
मग आता बोलावं का ना ग माणसानं?
असं काय ग, कामात जरा सुट्टी झाली हो बोलावं तिथं चालतंय, घरी हिथनं गेलो घरचं कसं काम करता हो तुम्ही?
सुट्टी झाल्यावर कवा बोलाव? ज्याच्या त्याच्या घरी काम का घरी येऊन बसाव.
हा पण मला सांगा, तुम्ही हिथनं कामावरून घरी गेल्यावर घरची कामं कशी करता हो?
कशी करतो?